नमस्कार मंडळी, सुस्वागतम to my YouTube channel Shine with Kshitijaमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. मंडळी, आजचा विषय जो आहे हा थोडासा संवेदनशील आहे, कारण 26 जुलै ही तारीख आपल्या सगळ्यांसाठीच विशेष आहे. सगळ्यांसाठीच काहीतरी चांगल्या वाईट आठवणी त्या तारखेभोवती जोडल्या गेल्या आहेत आणि मला असं वाटतं चांगल्या आठवणींपेक्षा वाईट आठवणी किंवा कधीही न विसरता येणाऱ्या आठवणी जोडल्या गेल्या आहेत. तर माझ्याही बाबतीतला एक प्रसंग अर्थात 20 वर्षापूर्वी घडून गेलेला, पण अजूनही ज्या दिवशी जोरदार पाऊस असतो त्या दिवशी मला त्या प्रसंगाची आठवण येते आणि अंगावर शहारे येतातच. आणि बाप्पाला मनापासून thank you म्हणावंसं वाटतं की त्याने मला त्याच्यातून वाचवलं आणि मला असं वाटतं माझ्यासाठी त्यानंतरचा दिवस हा पुनर्जन्मापेक्षा कमी नाहीच आहे. तर काय झालं होतं की 25 जुलैला खरं तर मुंबईमध्ये पाऊस नव्हताच, म्हणजे काही ठिकाणी असेल तर फार तुरळक सरी वगैरे होत्या पावसाच्या, अदरवाईज पाऊस असा नव्हता, बऱ्याच ठिकाणी ऊनही होतं. 25 जुलैला माझ्या काकांचं अस्थिविसर्जन करण्यासाठी, काका काही दिवसांपूर्वी गेले होते, सो त्यांचं ते अस्थिविसर्जन, त्या अस्थी सगळ्या घेऊन आम्ही हरिहरेश्वरला जाणार होतो. तर झालं असं की आम्ही सकाळी 25 तारखेला निघालो. अराउंड 22 लोक होते, त्याच्यामुळे सगळेच काही गाडीमध्ये फोर व्हीलरमध्ये बसू शकणार नव्हते. सो आम्ही असं डिसाईड केलं की आमची फॅमिली, आई बाबा, मी, माझा भाऊ, आम्ही सगळे STने पुढे जाणार होतो. श्रीवर्धनला जाऊन आईने असं विचार केला की आपण आधी येऊया, तिथे जेवण वगैरे सगळी तयारी करूयात, बाकीची मंडळी येतील, हरिहरेश्वरला अस्थिविसर्जनाचा कार्यक्रम करतील आणि मग पुन्हा आपल्या घरी जेवायला येतील आणि इथे थांबतील, असा साधारणतः एक बेसिक प्लॅन होता. सो आम्ही सकाळी लवकर 5:30च्या STने निघालो श्रीवर्धनला. साधारण 8-8:30ची वेळ होती. गाडी काही पुढे हलेच ना, म्हणजे एक अर्धे 2-3 तास ट्रॅव्हल करून ती पुढे आली. पण मला असं वाटतं असा एक कुठला तरी भाग होता जिथे प्रचंड गाड्यांची मोठीच्या मोठी रांग होती आणि थोडासा पाऊस सुरू झाला होता, बऱ्यापैकी जसं पावसाळ्यात इन जनरल पाऊस असतो तसा सुरू झाला होता. सो आम्ही त्या बसमध्ये होतो आणि ती जी ST होती ती काही हलेच ना. बरेच लोक उतरून बघतायत, तर पुढे भली मोठी लाईन आहे, पाऊस आहे. सो ह्यामध्ये एक साधारण पाऊण तास वगैरे गेला. तेवढ्यात मागून आमची गाडी आली, म्हणजे आमचे जे इतर फॅमिली मेंबर्स होते, सो ते लोक आले आणि त्या गाडीमध्ये तब्बल 18 लोक होते. आता एका फोर व्हीलरमध्ये 18 लोक कसे बसले तर सांगते, कारण मीच त्यावेळेस 6वीला होते, 5वी 6वीला काहीतरी होते. माझा भाऊच 3रीला होता, बाकीची सगळी भावंडंही लहान लहान होती, कुणी 7 महिन्याचं होतं, कुणी 10 महिन्याचं होतं. त्याच्यामुळे मग आई वडील आणि त्यांच्या मांडीवर मुलं वगैरे अशी दाटीवाटीने बसली होती आणि अगदी सगळे सेफली येत होते. सो ही गाडी आमच्या STच्या बाजूलाच होती आणि काकांनी सांगितलं की आता तुम्ही या इकडे, आपण कसं तरी ॲडजस्ट करूया, पण आपण सगळे सेफ राहू, कारण बाहेर काही आता परिस्थिती नीट वाटत नाही आहे, बऱ्याच ठिकाणी ट्रॅफिक झालं आहे, पावसात कुठेतरी अडकण्यापेक्षा आपण सगळे सेफ राहू.
सो आम्हीही गाडीत येऊन बसलो. आता गाडीमध्ये अराउंड काहीतरी 22 लोक वगैरे झाले. तरीही कोणी असं चेंगरून वगैरे बसलं नव्हतं, व्यवस्थित बसलं होतं. कारण की लहान बाळं होती, लहान मुलं होती, त्याच्यामुळे व्यवस्थित बसायला जागा होती. आम्ही बसलो आणि नंतर हळूहळू हळूहळू पावसाचा वेग वाढायला लागला. गाडी पुढे जायला लागली आणि एका पॉईंटला नदी होती. नदीवर एक ब्रिज असतो, तसा ब्रिज होता आणि पाणी लिटरली ती म्हणजे ते ब्रिज क्रॉस करून असं दोन्ही साईडला वाहत होतं. आता ब्रिज एक नदी, नदीवरचा ब्रिज म्हणजे आपण गावी जाताना साधारण त्या नद्या किती मोठ्या असतात, फार असा छोटासाच ब्रिज असतो, म्हणजे फार कमी अंतर असतं. सो त्या ब्रिजच्या पलीकडे आम्हाला दिसत होतं काही गाड्या थांबल्यात, काही लोक आणि गर्दी तिथे आहे आणि आमच्या मागेही गाड्या होत्या. सो आमच्या ड्रायव्हरनी गाडी चालवायला सुरुवात केली. त्याला काही फार अंदाज आला नाही. त्याला वाटलं की ब्रिज तर आहे, थोडंसं पाणी असेल आणि काय असं होणार आहे, पटकन जाऊ, निघून जाऊ, असं म्हणून त्यांनी फ्लो फ्लोमध्ये गाडी चालवायला सुरुवात केली. गाडी बरोबर त्या ब्रिजच्या मध्यभागी आली आणि बंद पडली. आणि गाडीमध्ये जे छोटे छोटे खाली होल्स वगैरे असतात त्याच्यातनं पटापट पाणी भरायला लागलं आणि म्हणजे लिटरली खांद्यापर्यंत, मला तरी अजून आठवतं की खांद्यापर्यंत पाणी भरलं. मला, माझा भाऊ, आम्ही बाबांनी पुढे म्हणजे ड्रायव्हरच्या बाजूची सीट, तिथे माझा भाऊ आणि मी आम्ही असे बसलो होतो, कोणी उभं होतं आणि लिटरली पाणी भरतंय, गाडी हलते आहे, सगळे माझी आई, काका वगैरे ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, कलावती आईंचा धावा करतायत, असं सगळं सुरू होतं. आणि 2 मिनटं कळतच नव्हतं की आत्ता काय होणार आहे. सगळ्यांना मरण समोर दिसत होतं, नदी दिसते, गाडी वाहताना दिसते आणि सगळं कुटुंब, अख्खं घोसाळकर कुटुंब आता वाहत जाणार. मरण समोर कसं असतं ते त्यावेळेला दिसत होतं. आई शपथ, अजूनही गुजबम्स येतात. सो त्यानंतर हे सगळं सुरू होतं, गाडी हलती आहे वगैरे. पलीकडे काही लोक उभे होते, त्यांनी हाताची साखळी करून लोक आले आणि त्यांनी कशीबशी ती गाडी आणि आम्हाला सगळ्यांना वाचवलं. दोघा दोघांनी असं हाताला पकडून आम्हाला नेलं. म्हणजे मला अजूनही आठवतंय की मला उभं राहता येत नव्हतं तिथे. मी असं तरंगत होते पाण्यावर, कारण इतका जोर होता पाण्याला, फोर्स होता. सो असं कसं तरी करत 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 गाडीही वाचली, आम्हीही वाचलो. आम्ही पलीकडे गेलो, पलीकडे गेलो, हुश असं सगळं सगळं झालं की अच्छा फायनली वाचलो, असं बोलायला, फायनली वाचलोय असं एक रिॲक्ट करायला. आणि तिथे आम्ही थांबेपर्यंत पुढच्या 8 ते 10 मिनटामध्ये आम्ही साधारण 4 कॉलेज वाहून जाताना, 2 मोठ्या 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 बसेस त्या नदीमध्ये वाहून जाताना बघितल्यात. म्हणजे त्या माणसांनी त्यांनाही वाचवण्याचा प्रयत्न केला, पण अनफॉर्च्युनेटली त्या वाचू नाही शकल्या, कारण पावसाचा जोरच इतका प्रचंड होता. त्यानंतर अर्धा तास मला असं वाटतं कोणाला काय बोलावं काहीच सुचत नव्हतं. तिथे एक ढाबा होता, तिथे आम्ही थांबलो, गाडी दुरुस्तीला दिली, रिपेअरिंगला दिली आणि आम्ही घरी मुंबईला आमच्या ज्या काकू आणि काकी वगैरे ज्या होत्या त्यांना कॉल केला की असं असं आमच्यासोबत झालं आहे. कुणीही विश्वास ठेवायला तयार नाही, कारण पाऊसच नव्हता मुंबईमध्ये, काही संबंधच नाही आहे की हे काय पुरात अडकले आणि असं झालं तसं झालं.
आणि 2-3 वेळा कॉल डिस्कनेक्ट झाल्यानंतर जेव्हा हळूहळू तिथे कळलं बातम्यांमधून वगैरे की असं असं झालं आहे, because त्यावेळेला काही सोशल मीडिया नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, व्हायरल होण्यासाठी पटकन असं काही माध्यम नव्हतं. न्यूजमध्ये जे काही येईल तेच, आणि आत्ता झाल्या झाल्या त्याची लगेच पण न्यूज नव्हती होणार. जेव्हा कळलं तेव्हा खूप रडारडी आणि बापरे तुम्ही वाचलात वगैरे असं सगळं. सो त्याच्यानंतर मग आम्ही थोड्या वेळानंतर आम्ही सगळे शांत झालो, नॉर्मल झालो आणि आम्ही ते सगळं जे अस्थि विसर्जन होतं ते आम्ही बाणगंगेला केलं, आम्ही मुंबईला येऊन केलं. त्यानंतर आम्ही जेव्हा घरी गेलो आणि आम्हाला बघून आमच्या फॅमिली मेंबर्सचा जो काही चेहरा होता, जो आनंद होतो किंवा त्यांच्या डोळ्यातलं पाणी होतं, ते कधीच विसरता येणार नाही. पुढचा एक महिना आम्ही मुंबईमध्येच अडकलो, because श्रीवर्धनला येणारी वाहतूकच ठप्प झाली होती, बसेस जात नव्हत्या पुढे, बऱ्याच ठिकाणी दऱ्या कोसळल्या होत्या वगैरे असं काहीतरी, दरड कोसळली, नॉट दरी, सॉरी फ्लोमध्ये बोलले, पण दरड कोसळली, रस्ते असे ब्लॉक झाले होते, त्याच्यामुळे आम्ही ऑलमोस्ट महिनाभर तिथे थांबलो. पण त्यानंतर हे सगळं झालं 25 तारखेला आणि कट टू 26 तारखेपासून जो पाऊस सुरू झाला तो गेले म्हणजे पुढचे कित्येक दिवससुद्धा पाऊस मुंबईमध्ये होता. जरी त्याचा जोर कमी झाला तरी त्याची भीती मात्र तशीच होती. सो सांगायचं तात्पर्य असंच की एखादी घटना तुमच्या बाबतीत घडून गेलेली असते, तुम्ही तिला पार करून पुढची 20 वर्ष आयुष्याची पुढे जगलेले असतात, अजून तुम्हाला काही काय करायचं असतं, पण कधीतरी एक तो पॉईंट ट्रिगर करतो आणि पुन्हा तुम्हाला त्या गोष्टीची जाणीव करून देतो की असं काहीतरी तुमच्यासोबत झालं होतं. जेव्हा जेव्हा असं वाटतं, जेव्हा जेव्हा कधीतरी असं आपल्याला वाटतं की हो आपण बेस्ट आहोत, आपण हे छान करतोय वगैरे, त्यावेळेस ते क्लिक होतं की बापरे हा आपला पुनर्जन्म आहे, देवानी आपल्याला एक नवं आयुष्य दिलं आहे. त्याच्यामुळे कधीच हुरळून न जाता त्याचा खूप खूप ग्रेटफुल होऊन खूप छान देवाचे आभार म्हणून जगलं पाहिजे. आणि जे जे काही काम वाटायला येईल, जे जे काही करता येईल, जे जे लोकांसाठी करता येईल, जे जे कुटुंबासाठी करता येईल ते करता यायला पाहिजे. हा होता माझ्या बाबतीतला प्रसंग 26 जुलैचा. माझ्या बाबतीतला म्हणजे अख्ख्याच घोसाळकर कुटुंबियांचा जो मी रिप्रेझेंट केला असं सांगू शकते. पण तुम्हाला आठवतोय का तुमच्या बाबतीतला 26 जुलै किंवा एखादी घटना किंवा तुम्ही त्यावेळेस काय केलं होतं? असेल तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि हा प्रसंग कसा वाटला, हा प्रसंग कसा वाटला म्हणजे ऑफकोर्स मी काही रेटिंग द्यायला सांगत नाही की 10पैकी किती मार्क्स देणार, पण I am sure अशी अनेक कुटुंब असतील ज्यांनी खूप वाईट पद्धतीने तो दिवस काळा दिवस असू शकतो त्यांच्या कुटुंबासाठी किंवा वाईट दिवस आपण म्हणू शकतो. पण I am sure त्याच्यातून आपण सगळे सावरलोत. कधीतरी त्या दिवसाची आठवण येते, पण ते सावरूनच पुढे जाणं आणि मला असं वाटतं त्यालाच आयुष्य म्हणतात. Show must go on. Thank you for watching this video आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.